ना आपलं कर्तृत्व खूप जास्त बोलून जातं. सो मी प्राजक्ताकडे. प्राजक्ता, सगळ्यात आधी तुला कॉंग्रॅच्युलेशन. प्राजक्ताची नुकताच नुकतीच एंगेजमेंट झाली प्राजक्ताची. सो मला वाटतं आपण सगळ्यांनी तिचं अभिनंदन करायला हवं. हो, अरे हो का? अच्छा अच्छा, हा, अरे आता लक्षात आलं. तुमचंही अभिनंदन शंभूराजे, आम्हाला नाव कळलंय. सो प्राजक्ता.
अ, सगळ्या पत्रकार मित्रांना, अ, सगळेच आदरार्थी आहेत, सगळ्यांना नमस्कार करते. आधी तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे आलात त्याबद्दल अ, आभार मानते. खरं तर batch number twenty two, batch number बावीस हा चित्रपट खूपच वेगळा आहे आणि अ, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की अ, मी आलेला प्रत्येक प्रोजेक्ट ॲक्सेप्ट करण्यापेक्षा त्याच्यामध्ये वेगळं काही आहे असे प्रोजेक्ट करते आणि त्याच्यात शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते आणि हा प्रोजेक्ट सुद्धा तसाच आहे. मी या प्रोजेक्टला जॉईन होण्याचं एकमेव कारण हे भैया आहे, कारण जसं अमित सरांनी ही स्क्रिप्ट सगळ्यांसमोर मांडली किंवा डिरेक्टर सरांनी ही सगळी स्टोरी छान प्रकारे डिझाईन केली, योगीराज सरांनी त्यांची प्रोड्युसर म्हणून जबाबदारी सांभाळली, तेव्हा त्यांच्या मीटिंगमध्ये हा जो काही पर्टिक्युलर रोल मी करते आहे तर त्या रोलसाठी भैयांनी मला कॉल केला आणि भैया खूप ठाम होते त्यांच्या मतावर की मीच हा रोल खूप छान करू शकते. त्याच्या मागे एक रिझन मी सांगेन नक्कीच, कारण ही स्टोरी जेव्हा मी फर्स्ट टाइम ऐकली तेव्हा माझ्या तोंडून हे वाक्य निघालं की जर मी ॲक्टिंग क्षेत्रात नसते, जर मी ॲक्ट्रेस झाले नसते तर मला कुठला कुठली फील्ड कुठल्या फील्डमध्ये मी असते तर तो रोल मी या फि फिल्ममध्ये करते. त्यामुळे मला खूप जास्त प्राऊड फील आहे या रोल बाबतीत आणि thank you so much मी म्हणते या सगळ्याच टीम मेंबर्सना, युनिट मेंबर्सना आणि खास करून भैयांना की जे ॲक्ट्रेस सोडून मला बनायचं होतं ते मी या फिल्ममध्ये कलाकार म्हणून बनतीये. त्यामुळे thank you so much once again. आणि फारच कमाल अशी फिल्म आहे. मी स्टोरी आत्ताच रिव्हील करणार नाही कारण खूप गमती जमती तेवढाच खूप छान मेसेज आहे. म्हणजे जसं आता डिरेक्टर सरांनी सांगितलं की तरुण पिढीची ही गोष्ट आहे आणि तरुण पिढीमध्ये खूप आव्हानं आपल्या सगळ्यांना झेलावी लागतात. आपल्याला काय बनायचं आहे लाईफमध्ये ते टार्गेट सेट केलेलं असतं, ते गोल फिक्स असतं, पण त्या ध्येयापर्यंत जात असतानाचा जो काही स्ट्रगल आहे, जो काही सगळा प्रवास आहे तो तो आपल्या चित्रपटामध्ये तुम्हा सगळ्यांना बघायला मिळेल, अनुभवायला मिळेल. कारण आता इथे तुम्ही सगळेजण आमच्यापेक्षा मोठे आहात, काही आमच्यापेक्षा लहान आहात, पण तुम्ही सगळेजण त्या फेजमध्ये गेले गेलेले आहात. त्यामुळे ही जी स्टोरी आहे ती खूप प्रॅक्टिकल बनवलेली आहे डिरेक्टर सरांनी. त्याच्यामुळे अमित सरांनी जे काही त्याच्यामध्ये इन्सिडेंट्स घातलेले आहेत तर ते खूप लॉजिकल आहेत. त्यामुळे बघताना ते सेव्हन्टी एम एम स्क्रीनवर बघताना प्रत्येक जण ते रिलेट करेल अशी स्टोरी आहे. आणि मला असं वाटतं भैया की असे चित्रपट फार कमी बनतात आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे फार कौतुक वाटतं या टीमचं की हा जो काही ज्वलंत विषय तो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेव्हा मी ही स्टोरी ऐकली तेव्हा मला तिथेच खात्री पटली की ही फिल्म हिट आहे. यातली गाणी असतील किंवा स्टोरी असेल, कास्टिंग तर तुम्ही बघताय किती छान कास्टिंग केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचं अध्यक्षपद जे भूषवत भूषवत आहेत तर ते आमचा खूप मोठा आधारस्तंभ म्हणून या फिल्मच्या मागे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याही सगळे एक्सपिरियन्स, अमित सरांचा आतापर्यंतचं सगळं लिखाणाचा एक्सपिरियन्स आणि स्वतः आमचे डिरेक्टर सर आहेत, तर ह्या सगळ्यांची इतकी छान एक छान गट्टी जमलेली आहे की मला खात्री आहे की हे जे काही प्रॉडक्ट तयार होणार आहे ते फार कमाल असणार आहे. आणि मी सुद्धा तुम्हाला वेगळ्या भूमिकेत बघायला मिळेल. खूप स्ट्रॉंग भूमिका आहे, प्रत्येकाला त्या भूमिकेतून काहीतरी शिकायला मिळेल अशी भूमिका आहे. आणि खूप छान शेड्स प्रत्येकाच्याच कॅरेक्टर्सला आहेत. त्यामुळे thank you so much म्हणते की मला या फिल्मचा तुम्ही पार्ट करून घेतलं. आणि ऑडियन्सला पण नक्की या निमित्तानं मी विनंती करेन, आव्हान करेन की जेव्हा केव्हा ही फिल्म रिलीज होईल तेव्हा आवर्जून थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा, कारण ही फिल्म जी आहे ती ती थिएटरमध्ये बघण्यासारखीच फिल्म आहे. हे आम्ही फिल्मचं शूटिंग स्टार्ट होणार आहे त्याच्या आधीच खूप कॉन्फिडंटली तुम्हा सगळ्यांना सांगतो आहोत, कारण फारच कमाल फिल्म आहे. So thank you so much. आणि तुमच्या ज्या काही शुभेच्छा आहेत, तुमचं जे प्रेम आणि आशीर्वाद आहेत, कारण तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांच्या आशीर्वादाशिवाय आणि तुम्हा पत्रकार मित्रांशिवाय आम्ही कोणीच नसतो. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हे आम्हाला आता मी फिल्म चालू करू त्यासाठी कायम सोबत असू द्या, एवढंच म्हणते. Thank you.